उसका ही गोला है.
ओ दोनशे रुपये काय करू?
बरोबर है.
अरे बोळे चांगली आहे ते.
बोल रहे हैं वो, बोल रहे
दोनशे रुपये परवडे.
एक
ती एक नाही.
हैं, बोल रहे हैं मुझसे भी.
हा बोला किती?
एक एक
हाँ हाँ, अरे रुकने.
सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये मान अमोल.
तीन
हे शंभर एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये एम आर का.
एक
एकशे पाच शंभर रुपये मान रे एम आर का.
एक
शंभर रुपये एम आर का. सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये मान अमोल.
तीन
एकशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद बरोबर आहे कुठे? एकशे नव्वद रुपये बरोबर आहे.
बरोबर है.
अकरा.
काली महीना.
हे बोल बोल अकरा बोल लवकर. एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट. अरे अकरा लोकाले अडुसष्ट मध्ये. अरे आहे
एम जी
एकशे अडुसष्ट काय करू?
एम जी एम जी
तुम्ही बोल ना एक एकशे अडुसष्ट म्हणजे एमची.
Michael Jackson.
काले घेतले ना त्याच्यात आता बघ.
अमोल हे बोला किती?
एक
एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे तीस रुपये अमोल.
एक
हे मांडरे सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी अमोल.
एक
एकशे वीस रुपये पंचवीस रुपये अमोल.
नऊ गुलटी गुलटी
मच्छा किती रे?
साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एम आर का.
नऊ नऊ बावीस
एकशे चाळीस पंचेचाळीस पन्नास मांडू का? एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये एम आर का.
चार
तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये एम आर का.
एक
सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शंभर रुपये शंभर
मांडा शेट बरोबर मांडा शेट शंभर रुपये बदलाय.
शंभर हो गया क्या?
हा दहा करा शेट.
एकशे पाच दहा रुपये अकरा रुपये एकशे अकरा मान रे अमोल.
सौ बोल रहे मैं क्या बड़ा
दोन
बरे बदला.
मांडा शेट.
हे पापा किती?
मला साठ रुपये.
आले का पापा? कशाला आले?
अरे क्या सौ रुपये जा रहा है बदला.
हाँ, तूने सत्तर में हमको सौ में डाल.
देख तू देख, सौ रुपये लिए इसने.
सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर
मांडा शेट.
लिवा ऐंशी लिवा पापा.
शहात्तर सत्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये
ब्याऐंशी करा.
मामा पा पापा फिरून आले म्हणलं कुठं स्वस्त नाही
हा
हा, स्वस्त नाही.
बरं का.
त्र्याऐंशी रुपये
पंच्याऐंशी
पापा फिरून आले कुठं स्वस्त नाही.
पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये नव्वद रुपये पापा.
नव्वद पापा.
एक
पन्नास पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पापा.
एक दा बाबा एक
हे शंभर रुपये म्हण रे पापा. एकशे साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये पापा.
पासष्ट
बापा ती काय लिहिली आहे? एकशे सत्तर एक पिशी.
ऐंशी मध्ये भेटत होती माहिती घ्यायची नंतर.
चौदाची कंची हे किती रे मच्छा? एकशे साठ रुपये हे मार्का.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.